आता ते काय म्हणतात की मी उठणार नाही, म्हणजे यांचं आंदोलन चालूच. आपण मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायचा ठराव केला तरी आरक्षण म्हणजे यांचं चालू. यांच्यावर काय बोललं की आम्हाला ते धमकी देणार. अध्यक्ष महोदय, आता त्यांचं म्हणणं की आम्हाला हे आरक्षण नको, आम्हाला ओबीसीतच आरक्षण द्या. अध्यक्ष महोदय, त्यांची दादागिरी आणि जी काही खोटेपणा आहे तो त्यांच्याच बरोबर काम करणारे भंडारा डोंगरावरचे अजय महाराज बारसकर हे जे महाराज आहेत त्यांनी सुद्धा आता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे समाज मीडिया माध्यमातून की हे जे आहेत हे ग्रस्त ऐकणारे नाही. हे जे आहे यांचं मारुतीचं शेपूट वाढतच जाणार. हे शिवीगाळ करतात.
मग सगळं शेपूट घेतो का तुलाच? ए यंगरट त्याच्या सगळं वाटोळं करून ठेवलं. इतका विषारी विचाराचा समाजाला परवडणार नाही. यो आम्ही बघतो सगळ्या सोयऱ्यांची मागणी कशी घ्यायची. त्याला तर काय एवढं डोकं असतं तर एवढं खराब वातावरण त्यांनी केलंच नसतं राज्यात. खराब वातावरण केलं आणि मोकळा झाला. तो कोणत्या पक्षाचा आहे त्या पक्षाचा कार्यक्रमच ह्या यावेळेस, कोणत्याही जाय त्या पुऱ्या पक्षाचाच कार्यक्रम यावेळेस.
दादा, नितेश राणे असे म्हटले
त्यांना तुला जे पक्ष आहे तुझ्या पक्षात किंवा तुला घेते त्या पक्षाचा दिदाराच झाला म्हणायचा तो यामुळं. बघतो होतोय का नाही.
दादा, नितेश राणे असे म्हटले की मराठा आरक्षणासंदर्भात जो काही निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला पटलेला आहे. दहा टक्के नोकरीत आणि शैक्षणिक आरक्षण आहे, ते आरक्षण कोर्टात देखील टिकेल. manoj jarange यांनी देखील समजून घ्यावं की मराठा समाज या निर्णयाने आनंदी झालेला आहे. आपला आनंद तो व्यक्त करत आहे, जल्लोष करत आहे. त्यामुळे त्यांनी थोडा संयम, तुम्ही थोडी संयमाची भूमिका घ्यावी.
हा चला घ्या पुढं, माहीत माहिती आहे आम्हाला.
पाटील साहेब, भुजबळांनी एक वेगळी मागणी केली आहे. त्यांनी असं म्हटलंय की मराठा समाजाला, मराठा विद्यार्थ्यांना ज्या सवलती मिळत आहेत, जे काही मिळतंय ते आता ओबीसी विद्यार्थ्यांना पण मिळावं, ही मी उलट मागणी करतोय, असं भुजबळ म्हणाले आजच्या पत्रकार परिषदेमध्ये.
काय म्हणला?
मराठा विद्यार्थ्यांना आता ज्या सवलती किंवा ज्या काही लाभ मिळतोय ज्या काही गोष्टींचा, त्या आता ओबीसी विद्यार्थ्यांना मिळाव्यात, अशी उलट मागणी त्यांनी केली.
ते बधीर झालेलं आहे पहिलेच. त्याला फक्त खावा लागतं वाटतं, कुंकून वरबडितो, पोटच भरत नाही त्याचं. केंद्रापर्यंत खातो एकटाच. अर्ध्या ओबीसीचं सर्वसामान्य खालच्या जातीचं तोच खातो. आता बोलता बोलता धनगर आंध्र आरक्षणाचा कार्यक्रम करून टाकला. आता आणखीन ओबीसीच्या घे, म्हणजे सगळं उडालं पाहिजे. आम्हाला जे येते त्याला पाहिजे. आणि त्याला जवळ होतं तवर आम्ही तसलं हट्ट नाही केला की त्याला जे येते आम्हाला पाहिजे. एकदम गेलेलं आहे ते. ते मी तर म्हणतो तुम्हाला त्याचे प्रश्नच घेत जाऊ नका आता, त्याला यादीतूनच काढून टाका. या ते प्युअर कामातून गेलेले ते.